हायकोर्टानं मराठा आंदोलकांनी ब्लॉक केलेले रस्ते 24 तासात खाली करण्याचे आदेश 1 सप्टेंबरला दिले. आंदोलकांनी रस्ते तर खाली केले, मात्र मैदानावरील आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली आणि मुद्दा आणखीनच चिघळला. अखेर 3 याचिकांवर एकत्रित सुनावणी घेत कोर्टानं जरांगेंनाच मैदान सोडण्याचं फरमान काढलं. कोर्ट काय म्हटलंय ते पाहूया. मुंबईत जी परिस्थिती निर्माण झाली ती सहन करण्यासारखी नाही. राज्य सरकारकडून देखील काही त्रुटी झाल्या, हे फारच गंभीर आहे. कोर्टाच्या आदेशानंतर राज्य सरकारनं काय पावलं उचलली? दुपारी 3 वाजेपर्यंत जागा खाली करा आणि आम्हाला कळवा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून काम करू. मात्र यामुळे सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. फौज फाट्यासह पोलीस थेट आझाद मैदानाच्या दिशेनं रवाना झाले. मात्र आंदोलक मैदान सोडण्याच्या मनस्थितीत नव्हते. पोलीस आंदोलकांना लाऊडस्पीकरवरून आवाहन करत होते. मात्र जरांगे पाटलांनी आणि आंदोलकांनी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याची ठाम भूमिका घेतली.
आम्ही सगळ्या संध्या, सगळा वेळ 2 वर्ष सरकारला दिलाय. त्यामुळं मी देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पुऱ्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही.
आमचे जोपर्यंत आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा सांगत नाही तोपर्यंत आम्ही इतकं पण मागं फिरणार नाही आणि हटणार पण नाही.
मात्र 3 वाजेपर्यंत आंदोलकांना हटवण्यात पोलिसांना अपयश आलं. कोर्टात पुन्हा 3 वाजता सुनावणी सुरू झाली. त्यावेळी मात्र कोर्टानं जरांगे आणि राज्य सरकारवरही जोरदार ताशेरे ओढले. तुम्हाला परवानगी नसतानाही तुम्ही मुंबईत आलात. यावर जरांगेंचे वकील सतीश माने शिंदेंनी उत्तर दिलं, आंदोलक शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत, कुठेही नुकसान झालं नाही. हायकोर्ट आंदोलनकर्त्यांना केवळ आझाद मैदानात परवानगी होती. तुम्ही सतत नियमांचं उल्लंघन करत असल्याचं हायकोर्टानं म्हटलं. महाधिवक्ता जरांगे यांना नोटीस देऊन मुंबई सोडण्याचं आवाहन करावं, लोकांना त्रास व्हायला नको. हायकोर्ट 50,000 पेक्षा जास्त लोक रस्त्यावर फिरतायत, योग्य वेळीच पाऊल का नाही उचललं? आंदोलकांना तत्काळ निघून जाण्यास सांगा आणि परवानगीशिवाय थांबणं चुकीचं असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. मात्र हायकोर्टानं ओढलेल्या ताशेऱ्यानंतरही पोलिसांना कोर्टाला अपेक्षित असलेली अंमलबजावणी करता आली नाही. मात्र दुसरीकडे सरकारनं थेट GR काढण्याच्या हालचाली केल्यामुळे पोलिसांवरचा ताण कमी झाला आणि कोर्टाचाही सन्मान राखला गेला. मात्र आता 3 सप्टेंबरला होणाऱ्या सुनावणीत कोर्ट काय म्हणतं आणि यापुढे होणाऱ्या आझाद मैदानातल्या आंदोलनासाठी नवीन मार्गदर्शिका तयार करणार का, याबाबत उत्सुकता लागली. Bureau report, Saam TV news.